धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावल्याने कपाशीचे पीक पाण्याखाली आल्याने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे गेल्या दोन दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे कपाशीसह अनेक पीक पाण्याखाली येऊन ही सर्व पिके सडून जाऊ लागली आहेत मागील वर्षी शिंदखेडा तालुका दुष्काळी तालुका म्हणून जाहीर करण्यात आला होता दुष्काळामुळे आधीच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असताना यंदा हे नुकसान भरून निघेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती मात्र यंदा जास्त प्रमाणात पाऊस होऊन पिकांचे नुकसान होत आहे यामुळे शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचे संकट उभे राहिले आहे मागील वर्षाची नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नसताना त्यातच आता दुबार पेरणीसाठी व्याजाने पैसे घ्यावे लागतील अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे मागच्या वर्षी खूप आश्वासन होती सरकाराचे की पैसा येईल पैसा येईल अजून अद्याप आलो नी तसील चक्र मारून मारून आम्ही थकलो शेतकरी तिथे गेलो तुमचे पैसे मुंबईला गेले तो तो मागील वर्ष दुष्काळग्रस्त परिस्थिती या वर्षी पण तशीच आढळते बहुतेक कारण की एवढा देवाने ओला दुष्काळ केला तर सगळे पिकं पाण्याखाली आलेत आणि सरकाराने काहीतरी याची दक्षता घ्यावी ही सरकारला माझी कडकडीची विनंती मागच्या वर्षाचे अद्याप पैसे आले नाही याचे आमचे जे, जे शेती जे येणार होते दुष्काळग्रस्त परिस्थिती या वर्षी ओला दुष्काळामुळे परत तेच परिस्थिती येते काही ना काही ऍक्शन घ्यावी सरकारला माझी खूप कळकळीची विनंती धन्यवाद मी नरेंद्र उत्तमराव पाटील शिंदखेडा आज जी परिस्थिती दादा आज शेताची शेतकऱ्याची हालात भयानक खराब झाली मागच्या वर्षी दुष्काळ नाही धक्क्या दिला यावर्षी ओला दुष्काळ झटका देतोय सरकार लक्ष देत नाहीये आश्वासन देतोय उद्या टाकू परवा टाकू काही मिळत नाही तुटपुंजी देत आहे काही उपयोग होत नाही आज पर्षी तुराची मुंग मूग लावले ते पाण्यामध्ये तूर आहे ती पाण्यात सर्व पिकं पाण्यात आज असं वाटतंय का ओला दुष्काळ पण शेतकऱ्याला का आपणा त्याचा प्रसंग येईल हा फार मोठा भयानक प्रसंग आहे शेतकऱ्यावरती याचा काय होईल सरकार शासनाने थोडा शेतकऱ्यांचा विचार करावा आणि त्यासाठी काहीतरी त्यांनी तुटपुंजी योजना तरी द्यावी पण असं सरकारला विनंती करतोय शासनाला की काहीतरी त्यांनी मदत करावी आम्हाला त्याचे पर्याय नाही आम्हाला आत्महत्या केले शेद पर्याय राहणार नाही